महाराज माझी खूप इच्छा आहे भज भजन करण्याची, भक्ती करण्याची, पण माझा स्वर बसत नाही. महाराज म्हणतात मी आधीच बोललो, नाही भुकेला तया वाचून विठ्ठल येईल तैसा बोल. रामकृष्ण महाराज लता मंगेशकराने कितीही स्वरामध्ये हरिपाठ म्हटला तर लोकांचं मनोरंजन होतं. लता मंगेशकरांनी कितीही स्वरामध्ये हरिपाठ म्हटला तर लोकांचं मनोरंजन होतं. मात्र आमच्या वारकऱ्याने बेसुरात जरी म्हटला तरी आत्म्याचा उद्धार होतो. ही ताकद वारकरी संप्रदायाची. महाराज हरिपाठ एवढी सोपी गोष्ट नाही. ऐका, तुमच्या घरामध्ये सातत्यानं कुणीतरी आजारी पडत असेल, अपघात होत असेल, आपण ब्राह्मणांकडे जातो, ब्राह्मणांना सांगतो आमच्या घरामध्ये असा असा प्रॉब्लेम आहे. ब्राह्मण तुम्हाला सांगतात तुमचे जे पित्र आहेत पूर्वज ते राक्षसाच्या योनीमध्ये गेले, ते पिशाच योनीमध्ये गेले, तुम्हाला काय करावे लागेल, नारायण नागबल्ली करावी लागेल, सर्वपिंड करावी लागेल, तुमच्याकडे पैसे असतील तर निश्चित करा. पण एखादे म्हणतील महाराज शंभर रुपये रोजानं आम्ही दुसऱ्याच्या शेतामध्ये दिवसभर राब राब राबतो महाराज, पण पितृदोष लागला महाराज, नारायण नागबल्ली करण्याचा खर्च दहा ते पंधरा हजार रुपये, एवढा पैसा आमच्याकडे नाही. मग एखादा उपाय आहे का महाराज, आमचा पितृदोष जाईल? आहे ना दादा, किती खर्च येईल? फक्त तीन रुपये खर्च येईल. आई ऐका, माझ्या ज्ञानोबारायांचा हरिपाठाचा पुस्तक आणा, नित्य नेमानं ज्ञानोबारायांचा हरिपाठ करा, नारायण नागबल्ली करण्याची गरज नाही. मी म्हणत नाही, ज्ञानोबारायांची भाषा आहे. हरी
हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय,
हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय.
पवित्राची होय देह त्याचा, पवित्राची होय देह त्याचा, हा पवित्राची होय देह त्याचा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पवित्राची होय देह त्याचा, पवित्राची होय देह त्याचा, हा पवित्राची होय देह त्याचा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्र होय देह त्याचा. महाराज देह पवित्र होतो, आणखी काय फायदा? हरीचं नाव घ्या, हरी उच्चारण मंत्रपै आघात पडे भूत बाधा वेणे तेथे. तुम्ही हरीचं नाव घ्या, भूत पडून जातील. महाराज मी हरिपाठ केला, माझ्या मातृचे पित्र वैकुंठामध्ये जातील का माझ्या पितृचे पित्र वैकुंठामध्ये जातील? ज्ञानोबाराय म्हणतात तुम्ही हरिपाठ करा, मातृ पितृ भात्रा सगोत्र अपार.
चतुर्भुज नर होनी ठेले, हा चतुर्भुज नर होनी ठेले,
चतुर्भुज नर होनी ठेले, चतुर्भुज नर होनी ठेले.
संपला. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिपाठाची ताकद आहे. महाराज पितृदोष का लागतो मला एवढं माहित नाही, पण जेवढं माहिती आहे तेवढं सांगतो, ऐका. आपल्या घरामध्ये आपले आई मेले, आपले वडील मेले, मग ज्यावेळेस आपण तो चिता पेटवतो ना त्यावेळेस त्या ठिकाणी काय टाकतो? रॉकेल. जे रिटायर झालेली टायरं रिमोल्डिंगला चालत नाही, ती रिटायर टायरं बापाचं प्रेत पेटवण्यासाठी. एखाद्याच्या देह पेटवणं म्हणजे क्रिया नाही, तो यज्ञ यज्ञ. आणि यज्ञामध्ये रॉकेल चालतं, पेट्रोल चालतं, टायरं चालतात तर नाही. मग महाराज शरीर पेटत नाही म्हणून रॉकेल टाकावं लागतं. भीमसेनी नावाचं कापूर आणा, तो टाका, तुमच्या आईचं प्रेत पेटवा. परिणाम काय? देहात दहती यज्ञात भवती, ते यज्ञात रूपांतर होईल. मानवाच्या शरीरामध्ये या बाजूला इळा नावाची नस असते, या बाजूला पिळा नावाची नस असते. सात प्रकारच्या सात जाळ्यांच्या काट्या घ्यायच्या, वड, आंबा, उंबर, सीताफळ, ते अशा लावायच्या आणि आपल्या पित्रांना सांगायचे आमची इळा पिळा घेऊन जा. त्या सात काट्या आपण त्या यज्ञामध्ये टाकायच्या. पितृदोष का लागतो? आपल्या घरामध्ये कोण मेलं आपण त्यांच्या नावाने काय टाकतो? आघारी. असंच आमना गावमा आघारी होती. मी असा दुकानावर बसेल होतो, एक पोरगा उन्हा दुकानदारला म्हणे, काका ही मल्ली पुडी द्या. का रे भावड्या म्हणतं? हा अहो दुसरा भावड्या. का रे भावड्या म्हणतं, तुझं सुगम पण खास नाही, इमल का ब? महाराज म्हणे तुमले माहित नाही? आणि मन बापले आघारी. मग मन माय म्हणे मन बापले इमल आवडे. का म्हणतो तुन मा बापनं तुन माय नाव तर कमल होतं. नाही हो महाराज म्हणे, खावा आणि विमल म्हणे. महाराज सोळा वेळानं आला बिडी घ्यायला. बिडी का ब? मन माय म्हणे मन बापले बिडी बी आवडे. एवढं करून भागलं नाही, गावना बाहेर गया पिशी मला येऊ ना. कार बावड्या म्हणताय का ब? महाराज म्हणे मन माय म्हणे मन बापले दारू बी आवडे. कार म्हणतो तुन बापले विमल आवडे, तुन बापले बिडी आवडे, तुन बापले दारू आवडे, आणि तुन बापले तुन माय बी आवडे ना, then म्हणतील टाकी. महाराज विनोदाचा भाग सोडा. असं केल्याने तुमच्या पितरांना स्वर्गाऐवजी नरकाची प्राप्ती होते. आगारी बी काही पद पद टाकू नाही, थोडीशीच टाकानी, पण प्रेम तुन टाकानी. महाराज आमले प्रेमच समजत नाही. महाराज सध्या काय झालंय, काहींचं प्रेम प्रगट होतं कधी? चौदा फेब्रुवारीले. कोणता डे? व्हॅलेंटाईन. व्हॅलेंटाईन का साजरा करतात महाराज? आपला मावसा आहे तो व्हॅलेंटाईन. आमना कॉलेजमा व्हॅलेंटाईन डे साजरा होईना, एक पोरगा एक पोरगीला फुल देवाल घ्या. त्या पोरगीने फुल काही लिहिता नाही, पण त्यानं कानफट्टा मग एकटी दिली. आई एवढं मोठं तोंड सुजी गे. त्याला विचारू भावड्या, अहो तिसरा भावड्या, काय रे भावड्या, आई तोंड कस काय सुजी गय? महाराज म्हणे काय सांगू, कपाशी चाल जायलो तू मवाय बसेल होतं, जसा वागणू तसं मवाय म्हण तोंडावर बसणं. महाराज चार दिवस झाले आणि त्या पोरगीकडे गेला आणि त्या पोरगीला म्हणतो दीदी. ती पोरगी म्हणाली बोल भावड्या दादा, त्या दिवशी तुझा काही गैरसमज झाला. ती पोरगी म्हणाली काय झालं, सध्या निवडणुका चालू आहेत, मग मी बीजेपीला प्रचार करीन तू म्हणून तू फुल देवालून तू. ती पोरगी म्हणाली मलाही कळतंय, तू जसा बीजेपीचा प्रचार करत होता म्हणून मला फुल दिलं, तशी मी काँग्रेसचा प्रचार करत होती म्हणून तुला पंजा दिला. महाराज हे प्रेम काय प्रेम आहे का? क्यों क्यों मरते हो इन बेवफा सनम के लिए? जी हाँ, क्यों मरते हो इन बेवफा सनम के लिए, दो गज भी जगह नहीं मिलेगी दफन के लिए. सच कहता हूँ प्यारो, सच कहता हूँ प्यारो, मरना है तो मरो अपने वतन के लिए, हसीनाएं भी दुपट्टा फाड़ देंगे तुम्हारे दफन के लिए.